येण्याच्या पहिले आपला डेमो झाला पाहिजे. सरांनी सांगितल्याप्रमाणे की आपण बाहेर निघताना आपल्याला असुरक्षित वाटतं, बरोबर? याला कारण कोण आहे? आपणच कारण आहोत. कारण की तुम्ही स्वतःला कमजोर समजतात, बरोबर आहे का? सगळ्यात महत्वाचं, मुली घराच्या बाहेर पडल्या की मान खाली घालून चालायची सवय असते घाणेरडी मुलींना. बऱ्याच मुलींना बघते मी, आठवी नववीच्या मुली असतात, काय गरज तुम्हाला खाली मान घालायची? तुम्ही जोपर्यंत खाली मान घालून चालणार आहे तुम्हाला समाज खालीच दाबणार आहे. मग कोण जबाबदारी ह्या गोष्टीला? ताटमानेने चालू नाही शकत का तुम्ही? खाली मान घालून कोण चालतो का? जो अपराधी असतो, ज्यांनी गुन्हा केलेला असतो, हम्म जो गुन्हेगार असतो का, तो खाली मान घालून चालतो. मग तुम्ही गुन्हेगार आहात का? म्हणजे जन्माला येऊन गुन्हा केला की तुम्हाला असं स्वतःला वाटतं का? मग खाली मान घालून का चालतात तुम्ही? सगळ्यात पहिले तुम्ही ताट मानेनं चालायला शिका, जगायला शिका. तुम्ही जर खाली मान घालून चालणार आहे तर तुमचं आयुष्य असंच जाणार आहे. तुम्हाला सगळेजण दाबण्याचा प्रयत्न करतील, घरातले, बाहेरचे. तुम्ही स्ट्रॉंग झालं पाहिजे. जेव्हा तुम्ही स्ट्रॉंग होऊन बाहेर पडणार आहे तर लोकांची हिंमत होणार नाही तुम्हाला बघायची. कोणाची नजर वर करून बघायची हिंमत नाही झाली पाहिजे. एवढं स्ट्रॉंगनेस तुमच्या जगण्या वागण्यात पाहिजे, तुमच्या नजरेत पाहिजे. तुम्ही तशी पर्सनॅलिटी डेव्हलप केली पाहिजे स्वतःची. हम्म? असं म्हणजे मला हे सांगायचं आहे की आपण ही मनुष्य आहोत आहोत ना? मग आपल्यालाही जगण्या वागण्याचा तेवढाच अधिकार आहे जेवढा पुरुषांना आहे, मुलांना आहे. तुम्ही स्वतःला कमजोर म्हणून समजून का घेतात, बरोबर आहे का? आणि त्यासाठीच जे काही नालायक वृत्तीचे लोक असतात समाजात, जे ज्यांना वाटतं मुली अबला आहेत, मुलींना नेहमी दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात, तर अशा लोकांना आपण त्यावेळेला कसा धडा शिकू शकतो? एखादा प्रसंग उद्भवला तर अशा वेळेला आपण तो प्रसंग कसा हँडल करायचा? मला तर वाटतं असा प्रसंग कोणाच्या आयुष्यात येऊ नये, पण यदा कदाचित वाईट वृत्तीचे लोक असतात की ज्यांना काही डोक्याचा भाग नसतो, त्यांना आपण काय वागतो हे कळत नाही. तर अशा लोकांनी जर कधी काही केलं तर आपण त्यावेळी त्या प्रसंगी आपण काय करायला पाहिजे, याचं डेमो सेशन आपण ठेवलंय आज. आणि तुम्हाला खरंच आवडेल डेमो सेशन, कारण की त्याच्यासाठी तुम्हाला कोणतीही हत्याराची गरज नाहीये. तुम्हाला काय सोबत चाकू, कोयता विता, तलवार, बंदूक घेऊन फिरायचं नाहीये. तर अशा काही वस्तू आहे का ज्या तुम्ही नेहमी यूज करतो आपण सोबत, तर त्याच्यावर असं डेमो.